याच्या आधी कशी केळी होत होती तुमची?
व्यवस्थित होत होते, अशी नव्हती. म्हणजे या या औषधींचा जो रिझल्ट आहे तो मी पण जाणवला आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे आणि चांगल्या प्रकारे माझी केळीचे झाड तयार झाले.
व्यवस्थित म्हणजे कशी? नाही, मला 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 म्हणायचं आहे काय दादा, की मागच्या वेळेस तुम्ही जी केळी घेतली त्या केळीला खर्च किती लागला आणि त्याच्यामधनं उत्पन्न किती निघालं? पाच हजार झाडं लावली असतील, चार हजार झाडं लावली असतील, त्याच्यामधनं कापणीला किती आली, त्याचं थोडं सविस्तर जर सांगितलं तर बरं होईल.
मागच्या वेळेस मी दोनच हजार झाड लावली होती, त्याच्यातून पंधरा पंधराशे झाड कापले,
अच्छा, दोन हजारामधनं पंधराशे झाड कापणीला आलं. अच्छा, पाचशे झाड वाया गेलं, म्हणजे जवळजवळ तुमचं पंचवीस टक्के नुकसान झालं.
पाचशे झाड वाया गेले.
आणि ही ए एस एन एल इंडियाची जे प्रॉडक्ट आहे हे आपण जेव्हा आपल्या प्लॉटवरती वापरायला सुरुवात केली तेव्हा प्लॉट कसा होता साहेब? हा आजच्या ज्या स्थितीमध्ये आहे तसा होता का कसा होता?
नाही नाही, खराब खराब
खराब म्हणजे कसा?
म्हणजे जा हा नाही नाही, झाड व्यवस्थित ग्रोथ करत नव्हतं
जगण्यालायक होता की नाही होता? जगण्यालायक होता की नाही लायक?
हम्म.
आणि म्हणजे जे कंडिशन होती केळीची ते वाटत नव्हती की ह्या कंडिशनमध्ये माझी केळी होईल. नंतर मी हे औषध वापरल्यानंतर केळीचं ग्रोथ पण चांगली झाली आणि सर्व गोष्टी चांगल्या झाल्या.
हा, म्हणजे तुम्ही याचा फवारणी पण केली, ड्रीपमधनं पण ड्रीपमधनं पण तुम्ही वापर केला.
हो, ड्रि ड्रिपिंग जास्त केली. हो,
आजच्या घडीला कशी घडी साहेब?
एक नंबर.
एक नंबर. मग मला सांगा, ज्या वेळेस मी पहिल्यांदा आलो तेव्हा दादा होते शेतामध्ये.
हो
दादा म्हणत, साहेब शेतकरी आजूबाजूचे म्हणतात की तुम्ही इथे काढून टाका, काहीतरी वेगळं लावा.
हो,
आणि तुम्ही त्यावेळेस जर ही केळी काढून टाकली असती तर आज काय झालं असतं?
नुकसान झालं असतं.
हा, खरं आहे का खोटं आहे दादा?
बरोबर आहे.
हो हो, नुकसान झालं असतं.
हे तुम्हीच बोलले होते ना मला. हा, नुकसान झालं म्हणजे मा बरं एक सांगा, आता ही प्रॉडक्ट वापरल्यामुळे तुम्ही संतुष्ट आहेत का साहेब?
सत्य आहे.
हो, खूप भरपूर संतोष.
हा, बघा सरकार आहे बरं,
हो, सरकार सरकार
आम्हाला धंदा करायचा आहे साहेब.
सरकार पण आपल्या जीवावर आहे, शेती शेतकऱ्याच्या.
हा? हा? नाही नाही, अहो पण ते शासन आहे ना.
सरकार पण शेतकऱ्याच्या जीवावर आहे.
हो, लक्ष देतं.
हा? म्हणजे बघा, मी असं नाही सांगत आहे, ही केळी खरंच खूप म्हणजे सांगायचं तात्पर्य एक झाड एवढं एक झाड एवढं व्यवस्थित नव्हती,
लहान मोठं.
बरोबर.
तिची ग्रोथ व्यवस्थित नव्हती, शायनिंग नव्हती, म्हणजे कुपोषित जसं म्हणतो तसं होती. पण दादांनी विश्वास ठेवला आमच्यावरती, आमच्या म्हणजे आकाशवरती विश्वास ठेवला.
आकाश भाऊंवर.
आकाशच्या मार्गदर्शनानुसार दादांना आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन करत गेलो.
आकाशने जेवढं सांगितलं तेवढं ऐकलं आम्ही.
आणि हम्म
ते आकाशने जे
आकाश भाऊंनी सांगितलं ते केलं,
आकाशने जेवढं गाईडलाईन्स केलं ना तेवढं फॉलो केलं आहे.
सांगितलं ते ऐक. हा.
मग मी तेच सांगतो ना की दादांनी विश्वास ठेवला.
फॉलो केलं. नाही, साहेब स्वतः या शेतनामध्ये होता,
मी पण चार ते पाच वेळा तुमच्या प्लॉटवरती येऊन
हो
येऊन गेले ते.
गेलेलो आहे. मी प्रत्येक महिन्यामध्ये तुमच्या प्लॉटवरती येतोच.
हो.
म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे की आपण कुठल्याही हवेमध्ये.